माझा दाद्या रडतो गळ्यात पडूनी, माझा भाऊ रडतो. अग सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेले, चिमणी माझी उडून गेले, चिमणी माझी उडून गेले.
हा.
वा वा वा.
गोंधळी बाबा, एवढा आटापिटा करायला लागतो लहानापासून. 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवायचं, तिला जन्म द्यायचा, तिची पाचवी करायची, तिची 12वी करायची, सगळं काय करायचं, शिक्षण पाणी करायचं, उतार वयात आल्यानंतर लग्न सुद्धा करून द्यायचं. दादा, कुठलीच गोष्ट कमी पडून द्यायची नाही.
ते रडते की काय?